देवगड शहरात व्यवसाय किंवा ऑफिस सुरू करण्यासाठी गाळे शोधताय तर पुष्पांजली बंगला येथे आजच संपर्क साधा. तुमच्या बजेटनुसार मिळवा भाड्याने रूम. 8 रूम उपलब्ध. प्रत्येक रूम 400 चौरस फूट. 24 तास पाणी उपलब्ध. टॉयलेट बाथरूमसह पार्किंगची सुविधा. देवगड मेन रोड, राष्ट्रवादी काँग्रेस माननीय नंदकुमार घाटे यांच्या कार्यालय शेजारी पुष्पांजली बंगला. 8 रूम भाड्याने देणे आहे. आजच संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9930141434, 9821287143.
देवगड तालुक्यातील उमा मिलिंद पवार हायस्कूल देवगड येथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन सोहळा अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत व राज्यगीत गायन केले. प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी मैदानावर शिस्तबद्धपणे संचलनही केले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून प्रशालेत तिरंगा रॅली, तिरंगा सलामी, तिरंगा सेल्फी असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची भावना वाढीस लागण्यासाठी विविध देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम प्रशालेत आयोजित करण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त भाषणं केली. यावेळी प्रशालेचे संस्थाचालक, पालक, शिक्षक संघाचे सदस्य तसेच विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशालेचे इयत्ता KG ते 10वीपर्यंतचे सर्व शालेय विद्यार्थी, प्रशालेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी स्वातंत्र्य दिनाचा सोहळा अत्यंत आनंदाने साजरा केला.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.